श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खरा स्वामीभक्त या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, हे जाणून घ्यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. आणखी एक, तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईन. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊल खुणांचे अनुसरण करा. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ कमेंट करा. स्वामी म्हणतात, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी म्हणतात, जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकेन. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या शंका कुशंकांमुळे तू माझ्यापासून हळूहळू लांब चाललेला आहेस. त्यामुळे पहिला तुझ्या मनातील शंका कुशंकांना काढून टाक, मगच तुला मार्ग दिसेल. बाळा, आनंद हा मान्यात असेल. आनंद हा पैशाने विकत आणता येणार नाही. पैशाने तात्पुरते सुख विकत घेता येते, पण खरा आनंद हा तुमच्या अवतीभोवतीच आहे. त्याला इकडे तिकडे शोधत बसू नकोस. यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक असते.
एकदा एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी त्या तरुणांना चमत्कारी साधूविषयी सांगितले. त्या मुलाला यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधू समोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा दहा मिनिटे नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलगेही नाचले, परंतु पाऊस पडलाच नाही. आता साधू नाचू लागले, परंतु दोन तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागली आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले की एक तर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो, मग कितीही उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. या कथेतून हाच बोध मिळतो की जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे काम करण्याचा प्रयत्न बंद करता कामा नये. याउलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत असतात. अपयशाला घाबरू नका, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा विचार करा आणि स्वतःवर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल.
आयुष्यात काही प्रवास हे एकट्यानेच करावे लागतात. ना मित्र सोबत असतात ना कुटुंब कुटुंब फक्त तुम्ही आणि तुमची हिंमत. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहीत नसलं तरी कुठंतरी थांबायचं असतं. कुणासाठी तरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आले तरी हसायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मर मरणाला समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचं असतं. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घ घडले घडलेले असू द्या किंवा भविष्यात घडू द्या, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर एकदा डोळे बंद करून स्वामींचे स्मरण करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. तुला खूप मनापासून वाटत आहे की एखाद्याला मला काहीतरी सेवा द्यायची आहे, परंतु तुझी इच्छा असूनही तू तू सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाही. याचं कारण त्याचं प्रारब्ध, त्यांनी स्वतःकडे बाळगलेला विनाशकारी अहंकार, स्वतःचे मूर्ख विचार आणि त्याचसोबत चुकीची संगत. चुकीच्या लोकांचे विचार म्हणजेच योग्य विचार आहेत अशी त्यांची समज असल्याने सेवा त्यांच्यापर्यंत जात नाही. हेच प्रमुख कारणे आहेत. पण तू घाबरू नकोस, कारण ती लोक अहंकाराने पेटलेली आहेत. त्यांना खरेपण कधीच दिसणार नाही. त्यासाठी त्यांना त्यांचे प्रारब्ध भोगूनच संपवावे लागतील. तुझ्या मनामध्ये असलेल्या सेवेचा स्वच्छ हेतू हा मी अशा लोकांच्यापर्यंत नेऊन पोहोचवेल ज्यांनी खरंच स्वतःचे अहंकार सोडले आहेत आणि सेवेचा धर्म स्वीकारला आहे. त्यांच्यापर्यंत तुमची सेवा पोचवण्यासाठी मी तुला मार्ग मोकळा करून देईल. नको त्या लोकांसाठी आम्ही तुझे संस्कार वाया जाऊ देणार नाही. तू सेवेत राहा आणि सेवा धर्म पाळ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.